श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगते. त्यातही दीप अमावस्येला पितरांसाठी दिवा ठेवणे का महत्त्वाचे आहे ते जाणून घेऊया. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ धुवून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हे या परंपरेचा एक भाग आहे. हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी, त्यामागील आपण शास्त्र जाणून घेऊया. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केला जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्याच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात, एवढा तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिक आहे. या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले असता त्याची चव आणखी छान लागते. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्मजीव जीवाणू का बरे तृप्त होणार नाहीत? यासाठी दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे प्रयोजन केले जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.